हॅलो एव्हरीवन, मी काजल दिवे स्वागत करते तुमचं आपल्या Teacher Factory या चॅनलवर. जर तुम्हाला नक्की मनापासून एक भावी शिक्षक बनायचं असेल तर हा Teacher Factory हा चॅनल खास तुमच्यासाठी आहे. आपल्या चॅनलवर टीईटी असू दे, सीटीईटी असू दे, नेट असू दे, सेट असू दे, टेट असू दे, या संदर्भात म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षेबद्दलची कोणतीही महत्वाची अपडेट असेल, कोणतीही महत्वाची रिक्रुटमेंट असेल, या लेक्चर्स असतील, ते संपूर्ण आपल्या या चॅनलवर होत असतात. सो नक्कीच या चॅनलवर नवीन असाल तर आधी सबस्क्राईब करायचंय, व्हिडिओला शेअर आणि दणक्यात लाईक ठोकायचं आहे. ठीक आहे. सो आज तुमच्यासाठी घेऊन आलेली मी अगदी महत्वाची माहिती जी की आहे पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक उमेदवारांसाठी जे स्वप्रमाणपत्र आहे त्याच्या बाबतीत आहे, टेटच्या बाबतीत. सो ही न्यू अपडेट नेमकी काय आहे ती आपण इथे पाहणार आहोत. ठीक आहे. बघा, टेटची एक्झाम सुद्धा लवकरात लवकर येणार आहे, त्यामुळे तुम्ही कोणत्याही गोष्टीचं टेन्शन घेऊ नका. फक्त अभ्यासाला लागायचं आहे, बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे. तर नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero या निमित्ताने, सॉरी या नंबरवर, नॉट निमित्ताने, या नंबरवर कॉल करायचा आहे. आणि होळी व रंगपंचमी या निमित्ताने आपल्याकडे खास ऑफर आहे, त्या ऑफरचा पूर्णपणे बेनिफिट करून घ्यायचा आहे. तुम्ही ते बघू शकाल की कोणतीही बॅच, कोणतीही बॅच तुम्ही घेऊ शकतात फक्त दोन हजारामध्ये. कोणतीही बॅच, ठीक आहे, कोणतीही बॅच तुम्ही दोन हजारामध्ये घेऊ शकतात. एक वर्ष म्हणजे बारा महिने त्या बॅचचा फायदा करून घेऊ शकतात. आणि ऑफर आहे सोळा मार्च पर्यंत याची ऑफर आहे. सो जेवढं होईल तेवढं ऑफर मध्ये बेनिफिट करून घ्यायचे. ही खास ऑफर म्हणजे लाडक्या बहिणी व लाडक्या भावांसाठी आहे. मागे जागतिक महिला दिन होता तर फक्त लाडक्या बहिणींसाठी होती. सो मुलांचे पण फोन यायला लागले. सो म्हटलं चला या निमित्ताने लाडकी बहीण लाडके भाऊ दोघांसाठी ऑफर ठेवूया. दोन हजारामध्ये ही बॅच आहे. सो नंबर आहे आपलं eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल करून बॅच मध्ये नक्की तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे. आणि यस, तुम्हाला सर्वांना काजल मॅडम कडून तसेच डबल अकॅडमीच्या संपूर्ण टीम कडून होळी व रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. येणारी नेक्स्ट होळी तुमच्या आयुष्यामध्ये रंगीबिरंगी भरून देणारी असू दे, रंगबिरंगाचे यश प्राप्त करून देणारी असू दे. आणि ते यश प्राप्त करण्यासाठी ही स्पेशल ऑफर वाली बॅच ठेवलेली आहे. ऍडमिशन घ्या, यश प्राप्त करा. इथे शंभर टक्के यशाची हमी दिली जाते, कारण की इथे शिकवणारे संपूर्ण टीम आपापल्या सब्जेक्टमध्ये एक्सपर्ट आहे, त्यांच्या एक्सपर्टीजने तुम्हाला ते एक्सप्लेन करतात. Basic to advance concept clear केली जाते. जे तुम्हाला टेस्ट सिरीज नोट्स प्रोव्हाइड केले जातात, अगदी अपडेटेड व्हर्जन मध्ये दिले जातात. जे एक्झामिनर विचारतो तेच आम्ही देतो. त्यामुळे आतापर्यंत डबल अकॅडमीचा रेकॉर्ड आहे की जे जे विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतले त्या सर्वांचं सिलेक्शन शंभर टक्के हे होतच. ठीक आहे. सो नक्कीच या नंबरवर कॉल करायचंय. चला आता महत्वाची जी बाब आहे त्याबद्दल आपण पाहणार आहोत. बघा, पवित्र प्रणाली मार्फत शिक्षण सेवक शिक्षक पदभरती बाबत उमेदवारांनी स्वप्रमाणपत्र नव्याने नोंद करण्याबाबत किंवा स्वप्रमाणपत्र दुरुस्ती करणे याबाबतच्या पवित्र पोर्टलवर प्रकाशित झालेले हे दहा मार्चला रोजीच्या सूचनांचे अवलोकन करावे. बघा, पहिला पॉइंट काय दिले, ज्या उमेदवारांना काय तर ज्या उमेदवारांना त्यांच्या स्वप्रमाण प्रमाणपत्रामध्ये कोणतीही दुरुस्ती करायची नाही, करावायची नाही, त्यांनी आता स्वप्रमाणपत्र अप्रमाणित अनसर्टिफाय करणे आवश्यक नाही. म्हणजेच अशा उमेदवारांनी स्वप्रमाणाबाबत कोणतीही कार्यवाही करू नये. ठीक आहे. सो उमेदवारांचे पहिल्या टप्प्यात केलेले स्वप्रमाणपत्र पुढील टप्प्यात आपोआप विचारात घेतले जाणार आहे, त्यामुळे पुन्हा पुन्हा ते करायची गरज नाही. काय सांगितले, उमेदवारांचे पहिल्या टप्प्यात केलेले जे स्वप्रमाणपत्र आहे ते पुढील टप्प्यात आपोआप विचारात घेतले जाणार आहे, स्पष्ट भाषेत लिहिलेलं आहे त्यांनी. ठीक आहे. सेकंड पॉइंट की मात्र जे उमेदवार सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग एसईबीसी या प्रवर्गाशी संबंधित आहेत अशा उमेदवारांनी पवित्र पोर्टलवर प्रकाशित झालेल्या दिनांक दहा मार्च रोजीच्या सूचना क्रमांक चौदा व सोळा मध्ये नमूद केल्यानुसार सामाजिक व शैक्षणिक मागास या प्रवर्गात एसईबीसी मोडणाऱ्या उमेदवारांना पूर्वी देय असलेल्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ईडब्ल्यू एस या प्रवर्गाचा लाभ यापुढे अनुजय नाही. सबब अशा उमेदवारांनी त्यांच्या योग्य तो प्रवर्ग निवड करूनच स्वप्रमाणपत्र पुनश्च प्रमाणित करणे अनिवार्य आहे. ठीक आहे. थर्ड पॉइंट, सद्यस्थितीत स्वप्रमाणपत्र अप्रमाणित म्हणजे अनसर्टिफाईड केले असल्यास स्वप्रमाणपत्रामध्ये कोणताही बदल केला असो अथवा नसो अशा उमेदवारांनी त्यांचे स्वप्रमाणपत्र प्रामाणिक म्हणजे सेल्फ सर्टिफाय करणे अनिवार्य आहे. अन्यथा स्वप्रमाणपत्र प्रमाणित सेल्फ सर्टिफाय न करणारे उमेदवार पोर्टलवरील कोणत्याही प्रक्रियेसाठी पात्र राहणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची अगदी गांभीर्याने. अगदी महत्वाचे तीन पॉईंट सांगितले जे तुम्हाला एक्सप्लेन केलेले, डोक्यामध्ये ठेवा आणि या गोष्टीकडे नीट लक्ष द्या, गांभीर्यता घ्या, सिरियस घ्या या गोष्टीकडे. ठीक आहे, दुर्लक्ष करू नका. ठीक आहे. सो तुम्ही बघू शकता पवित्र पोर्टलवर टेटच्या रिगार्डिंग महत्वाचे अपडेट म्हणजे लागोपाठ येत आहेत काही ना काही. सो यावरून तुम्ही लक्ष ठेवू शकता की टेट ही ऍक्टिव्ह आहे, टेट एक्झाम ऍक्टिव्ह आहे ही रिक्रुटमेंट, त्यामुळे ही थांबणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. सो अभ्यासाला लागा. अभ्यासाला लागण्यासाठी आपली बॅच आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल करून नक्कीच आपल्या बॅच मध्ये ऍडमिशन घेऊ शकतात. ठीक आहे. ही बॅच सर्व विषयासहित असणार आहे, संपूर्ण सिलेबस कव्हर केलं जाणार, अगदी लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. सो जेवढं होईल या बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे. आता होळी व रंगपंचमीची ऑफर सुद्धा आहे. सो बॅच मध्ये बिनधास्तपणे एनरोल करा, तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करा आणि येस, अशाच प्रकारे स्वतःला एक भावी शिक्षक बनण्यासाठी जर ऍक्टिव्ह ठेवायचं असेल तर नक्कीच या Teacher Factory चॅनलला सबस्क्राईब करायचे, शेअर करायचे, दणक्यात लाईक ठोकायचं आहे. Thank you so much.